शुभ संध्याकाळ. कशा आहात सर्व? मजेत ना? तर आज आम्ही आलो आहे डीमार्टमध्ये थोडी शॉपिंग करायला. चला मग पाहू मग आतमध्ये काय ऑफर लागली आहे. चला, दुर्वाचे पप्पा गाडी पार्किंगला लावले. गर्दी आहे आज खूप. सॅट गर्दी बघा किती आहे आतमध्ये, तर खूपच असेल गर्दी. गाड्या सगळ्या चारी साईडने पार्किंगच आहे डीमार्टच्या. नवीनच ओपन झालेलं आहे, त्यामुळे आता पिंपरीला कोण न जाता आता इथेच येतात. बघा किती गर्दी आहे, सगळे शॉपिंग करून निघतायत आपल्या. हे लगेज काउंटर आहे, त्यांना सांगितलं माझी बॅग ठेवा. छत्री पण होती हातात. मग आम्ही काय केलं, बॅगेमध्ये सर्व भरलं, बॅग आणि छत्री, आणि काउंटरवर द्यायला निघाले. गर्दी पण होती लगेज काउंटरवर, थोडं थांबावं लागलं. माझ्या हातात दुर्वा होती, मग त्यांच्याकडे दिली बॅग. लाईन लागलेली होती लगेज काउंटरला. बघा किती. आम्हाला टोकन भेटलं, आम्ही निघालो एंट्री गेट तिथे. ट्रॉली शोधतोय. आम्हाला वाटलं एंट्री गेटच्या ट्रॉली असतात, दररोज ट्रॉली खूप असतात भरून, पण आता एक पण ट्रॉली दिसत नाही. म्हणून दुर्वाचे पप्पा बघायला गेले ट्रॉली. इथे कुठे ट्रॉली दिसत नाही आहे. ते तिकडे गेले पार्किंगच्या पुढे गाडी लावली तिथे शोधायला ट्रॉली. तिथे काही ट्रॉली दिसली नाही वाटतं, भेटली नाही वाटतं.
त्यामुळे गर्दी जास्तच असणार, कारण ट्रॉली एक पण दिसत नाही आहे. त्यांना म्हणते मी, या तुम्ही इथे, ट्रॉली नाही भेटणार. हाताने दाखवते, ट्रॉली नाही आहे. बास्केटच घेऊ हातातलं, आपलं काही एवढी शॉपिंग करायची नाही आहे काय. आवाज नाही गेला त्यांना, हळू बोलली होती. ते आले मग त्यांना सांगितलं बास्केटच घेऊ. आता आम्ही एंट्री करतोय डीमार्टच्या आतमध्ये. हे बघा, बास्केटं खूप आहेत पण ट्रॉली नाही भेटत आहेत. लोक सगळी शॉपिंग करायलाच येतात ना, बास्केटं घेऊन जातात, बरं पडतं त्यांना. मुलांना पण ठेवतात ट्रॉलीमध्ये लहान लहान. त्यांना म्हणते आपल्याला काय घ्यायचं या सेक्शनमधलं, मग म्हणते चहापूड घ्यायची असणार. चहापूड घेतली आणि निघालो आम्ही पुढच्या शॉपिंगला. चहापूड टाकली, नारळ घ्यायचे आहेत. पोहे पाहिजेत का बोलले, ते म्हणतात कोण खातंय, आम्ही पण नाही खात ते पण नाही खात, मग आम्ही पोहे कॅन्सल केले. हे बघा इथे नारळ आहेत. नारळ चोवीस रुपयाला एक होता. आम्हाला कोकणी लोक, आम्हाला नारळ लागतात म्हणून तीन चार नारळ घेतले आम्ही. आम्हाला नारळ लागतात त्यामुळे आम्ही नारळ घेतले. आमचं वाटपाचं जास्त असतं ना वाटणचं, त्यामुळे आम्ही नारळ जास्त घेतले आणि पुढच्या शॉपिंगला गेलो. दुर्वाचे पप्पा निवडतायत चांगले चांगले नारळ. पुढे ते म्हणतात बिस्किटं पाहिजेत का, म्हटलं नको, बिस्किटं कोण खातंय. दुर्वा आमची दाखवते, मम्मा क्रीम रोल घे, क्रीम रोल. म्हटलं क्रीम रोल कसे बनवतात ते आम्ही बघितलं यूट्यूबवरनी, त्यामुळे आम्ही घेतलंच नाही. बरोबर नाही म्हणतात दुर्वाचे पप्पा. हे केक पाहिजे होता तिला, मम्मा हे घे हे घे. मग आम्ही केक घेतला दुर्वासाठी, हा केक घेतला. एक्सपायरी डेट वगैरे बघितली आणि मग केक घेतला. बाय वन गेट वन होते बिस्किटचं पुढे, पण आम्हाला नको होते, आमच्याकडे होते. हे ड्रायफ्रूटने ऑफरमध्ये लागलेले.
साखर आहे इथे. इथले साखरला खूप गर्दी होती. त्यांना म्हटले पॅकिंगमधलीच घेऊया साखर, कारण लाईन होती वेट करण्यासाठी आणि बारकोड लावण्यासाठी. मग काय केलं, मी लाईन लावली आणि घेतली साखर. लूजमध्येच घेतली, पॅकिंगमधली नाही घेतली. ते बोलले मी इथे थांबतोय. मग इथे थांबले ते, मी साखर घ्यायला गेली. साखर घेऊन झाली, आम्ही पुढे आलो. इथे थांबले आहेत ते, मी साखर घ्यायला गेले. पुढच्या शॉपिंगला आम्ही निघालो. तर आता आम्ही आलो आहे स्टेशनरी वगैरे, क्लीनर वगैरे भेटतं, ऑल आउट वगैरे भेटतं त्या सेक्शनमध्ये आलो. वाईप्स वगैरे भेटतात तिथे. तिथे तर आम्हाला काहीच घ्यायचं नव्हतं. घ्यायचं होतं स्क्रब घ्यायचा होता, तो घेतला आम्ही. पुढे आलो पुढच्या सेक्शनमध्ये. इथे पण नारळच होते. आम्ही ऑलरेडी नारळ घेतलेले, त्यामुळे आम्हाला नको. त्यांना तरी सांगते इथे मोठे नारळ काय तिथे, ते म्हणतात बरोबर सेम आहेत ते साईज वगैरे. मग आम्हाला कुरमुरे घ्यायच्या होत्या. इथे काहीच घ्यायचं नव्हतं. मागे येऊन गेलेलो आम्ही, सगळं कडधान्य वगैरे घेऊन गेलेलो. मग आम्ही या सेक्शनमध्ये आलो, सोयाबीन घेतली, मग कुरमुरे घेतल्या. हे बघा कुरमुरे. आम्हाला चिवडा करायचा होता. सारखं सारखं बाहेरचं खाणं आणण्यापेक्षा हे घरी केलेलं बरं, होममेड. म्हणून आम्ही घेतले चुरमुरे. सेहेचाळीस रुपये पन्नास पैसे होते, पंचावन्नला होते डिस्काउंट प्राईस सेहेचाळीस रुपये पन्नास पैसे. ते म्हणतात हे घेऊया, म्हटलं ते नको, डायरेक्ट मोठीच साईज घ्या. मग त्यांनी आम्ही हा उचलला, एक पॅकेट घेतलं आणि आम्ही निघालो पुढची शॉपिंग करायला. इथे होते गुळा गुळाचं सेक्शन होतं, म्हणजे गुळ वगैरे इथे होतं, गोड वगैरे. गर्दी बघा किती आहे, कुठे जायला पण भेटत नव्हतं सरळ. आम्ही निघालो पुढे. हे सगळं ग्रोसरी सेक्शन आहे.
आम्हाला घ्यायची होती मॅगी, त्यांना म्हणते मॅगी घ्यायला जाऊ. मग पुढे गेलो मॅगी घ्यायला. मग डायरेक्ट मोठंच पॅकेट घेतलं, हे वाला. एकशे नऊला काहीतरी आम्हाला पडलं, बारा रुपये ऑफ होते. मी घेतलं मॅगीचं पॅकेट आणि पुढे गेलो पुढे गेलो. गर्दी होती, जमत नव्हतं, बास्केट पण जड होत चाललेलं. हे सगळं मोहरीपासून सगळं होतं, जिरं वगैरे सगळं इथे. हे सगळं देवाचं ते हे चुरमुरे मी त्यांना म्हणते इथेच आहेत, तिथे पण होते म्हणून आम्हाला इथे दिसले नव्हते. आम्ही तिथेच घेतले म्हणून घेतलं नाही. मी ते तेल घ्यायचं होतं, म्हटलं ऑफर बघू. एकशे नऊला पडलं वाटतं, एकशे नऊला पडलं डीमार्ट प्राईस. ते आम्ही घेतलं. आधी म्हटलं आतमध्ये बघून जाऊया ऑफरमध्ये आहे का काय दुसरं तेल. मग आम्ही तेच तेल घेतलं ऑफरमध्ये, एकशे नऊला पडलं ते देवाचं तेल. बाकीचे खूप महाग होते, हे ऑफरमध्ये भेटलं, आम्ही ते उचललं. मग एक लिटर काहीतरी बॉटल आहे ती, ते घेतली आम्ही. एक लिटर काहीतरी अर्धा लिटर, मी नाही बघितलं, त्यांनी बघितली. आणि पुढे गेलो. पुढे इथे हे स्क्रब वगैरे आहेत. आम्ही एक स्क्रबचं पॅकेट घेतलं. हे मला आवडतात स्क्रब, त्यामुळे मी हे स्क्रब घेतले. आम्हाला ऑल आऊट घ्यायचं होतं, ऑल आऊट घेतलं, संपलेलं होतं, एक बॉटलच अवेलेबल होती म्हणून मी ऑल आऊट घेतलं. दुर्वा आमच्या हाताने दाखवते. ते हेअर बेल्ट होते, बार्बी डॉलची ब्रश होते केस उगवायच्या, ती दाखवत होती, हे घेऊया ते घेऊया, मम्मा मम्मा सारखी बडबड करत होती.
क्लिप पण होते, तिला म्हटलं क्लिप कैसत नव्हती, त्यामुळे क्लिप नाही घेतले. आम्ही निघालो, चला मग शॉपिंगला.